बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथे दोन गटात राडा होऊन 30 नोव्हेंबरच्या रात्री 9 वाजेदरम्यान दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार गावामध्ये हजरत टिपू सुलतान यांच्या मिरवणूक सुरू होती. दरम्यान धाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाला. वादाचे रूपांतर दगडफेक आणि हाणामारीत झाले. बघता बघता गाड्याची सुद्धा जाळपोळ करण्यात आली असून त्यामध्ये दुचाकी, ऑटोरिक्षा अशी 10 वाहने जाळून टाकण्यात आली. दगडफेकीत काही नागरिक आणि पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. धाड येथे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. या घटनेत 5 जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या नेतृत्वात दंगल नियंत्रण पथक दाखल झाले. पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलिसांचा ताफा येथे ठाण मांडून आहेत. पोलिसांनी जमाबंदी आदेश लागू केला आहे. यासोबतच शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला असून अज्ञात 33 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी 15 ते 17 जण ताब्यात घेण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
काल धाड या ठिकाणी रात्री 9:30च्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं. तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचून आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये 17 आरोपी आम्ही ताब्यात घेतले. त्यामध्ये दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आवाहन आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.